तर या संदर्भातली आता एक महत्त्वाची बातमी आहे. इंद्रायणी पुलाबाबतची दोन पत्र NDTV मराठीच्या हाती लागले. गेल्या वर्षी पुलासाठी 80,000 रुपयांचा निधी मंजूर झालेला होता, मात्र पूल बांधण्यात आला नाही. 2017 मध्ये दिवंगत दिगंबर भेगडे यांनी हा पूल नव्यानं बांधण्यात यावा यासाठी मागणी केलेली होती, मात्र तेव्हा प्रशासनानं दुर्लक्ष केलं. इंद्रायणी पुलाबाबतची एक महत्त्वाची बातमी, दोन पत्र NDTV मराठीच्या हाती लागली आहेत. गेल्या वर्षी या पुलासाठी 80,000 रुपयांचा निधी मंजूर झालेला होता, मात्र पूल बांधण्यात आला नाही. तर काही वर्षांपूर्वी म्हणजे 2017 मध्ये दिवंगत दिगंबर भेगडे यांनी हा पूल नव्यानं बांधण्यात यावा यासाठी मागणी केलेली होती. त्या संदर्भात त्यांनी सातत्यानं पाठपुरावा सुद्धा केलेला होता, मात्र त्यांना त्यामध्ये यश आलं नाही आणि प्रशासनानं या संपूर्ण तक्रारीकडे दुर्लक्ष केलं. तर अगदी अलीकडेच गेल्या वर्षी पुलासाठी हा निधी सुद्धा मंजूर झालेला होता, मात्र त्या निधीचं पुढे काय झालं या सगळ्या संदर्भातला पाठपुरावा गावकऱ्यांनी सातत्यानं घेतला, मात्र त्यामध्ये प्रशासनाकडून कोणतीही कारवाई झाली नाही. 80,000 रुपयांचा हा निधी मंजूर झालेला होता, मात्र पूल काही बांधण्यात आला नाही आणि काल रविवारी ही दुर्घटना घडली, ज्यामध्ये 4 जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. अधिकची माहिती जाणून घेऊयात, राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, दोन पत्र NDTV मराठीच्या हाती लागले आहेत, म्हणजे गावकऱ्यांनी सुद्धा या सगळ्या संदर्भात सातत्यानं पाठपुरावा केलेला होता, त्यांना त्यामध्ये यश आलं नाही. प्रशासनाचं नेमकं काय म्हणणं होतं?
हे बघा, 2017चं पहिलं पत्र आहे जे माजी आमदारांनी लिहिलं होतं आणि तेव्हा ते म्हणाले होते 2017 आणि 2025 म्हणजे किती वर्ष झाली, जवळपास 8 वर्ष होऊन गेलेली आहेत. 8 वर्षापूर्वी म्हटलं होतं की अशा पद्धतीचा जो पूल आहे हा पूल वाहतुकीसाठी योग्य नाहीये आणि त्यामुळं तिथे ते बांधकाम पाडून त्या ठिकाणी नव्या पुलाची गरज आहे. हे जे पहिलं पत्र तुम्ही बघताय. त्यानंतर गतवर्षीचं जे स्वतः बांधकाम मंत्र्याच्या सहीचं पत्र आहे ज्याच्यामध्ये बांधकाम मंत्री म्हणतायत की याच्यासाठी 80,000 रुपयाचा निधी मंजूर केलाय. म्हणजे माहिती आहे तुम्हाला की हा पूल हा वाहतुकीसाठी योग्य नाहीये, त्या पुलाचं स्ट्रक्चरल ऑडिट पण झालेलं नाहीये. थोडे थोडके नाही तर 7-8 हजार पर्यटक तिथे येतात. असं असून सुद्धा जेव्हा तुम्ही त्या पुलाकडे दुर्लक्ष करता, पर्यटक हे तिथे येतात, त्यांचीही काही प्रमाणामध्ये चूक आहे की इतक्या मोठ्या संख्येनं ते आले, पण त्याचं नियमन करण्यासाठी कुणीतरी असायला हवं होतं, ते नव्हतं. त्यामुळे हे दोन पत्र असं दाखवतात की जे नातलगांचं म्हणणं आहे की ह्या संदर्भामध्ये सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करायला हवा, त्यासाठी ते पुरेसं आहे. पहिलं पत्र 2017चं आहे, ज्या पत्रातच म्हटलेलं आहे. आता जर आपण एक दैनिक सकाळची मला वाटतं की एक बातमी प्रकाशित झाली 2017ला, ती सुद्धा बातमी आपण स्क्रीनवर दाखवायला हवी. 2017च्या वेळेला म्हटलेलं आहे त्या बातमीमध्ये की अशी अशी स्थिती आहे, त्या पुलावरती खड्डे पडलेले आहेत, त्या पुलाचा कठडा जे काही 9 पिलर आहेत ते 9 पिलर क्षतिग्रस्त झालेले आहेत, ते कधीही कोसळू शकतात. जर हे 2018 साली सांगितलेलं आहे, 2017 साली सांगितलेलं आहे, तर याचा अर्थ असा आहे.
राहुल, आपल्याला या सगळ्या संदर्भात चर्चा करायचीच आहे, तुम्ही सोबत राहा. कुंडमेळ्याचे ग्रामस्थ असलेले मनोहर भेगडे सध्या आपल्या सोबत आहेत. मनोहरजी नमस्कार. अत्यंत दुर्दैवी अशी ही घटना घडलेली आहे. मला हे जाणून घ्यायचं आहे, इंद्रायणी पुलासाठी गेल्या वर्षी 80,000 रुपयांचा निधी मंजूर असताना सुद्धा पुलाचं काम काही झालं नाही. आपण या सगळ्या संदर्भात पाठपुरावा सुद्धा केलेला होता. नेमकं प्रशासनाने आपल्याला काय उत्तर दिलं?
2017 साली आमचे वडील स्वर्गीय माजी आमदार दिगंबर भेगडे यांनी PMRDA या ठिकाणी पत्र देऊन हा पूल होण्यासाठी मागणी केली होती आणि त्यानंतर आम्ही सातत्याने पाठपुरावा करीत होतो. त्यानंतर 2020 साली सुद्धा आमचे वडील अजितदादा पवार पालकमंत्री असताना त्यांना भेटले होते आणि त्यांच्याकडे सुद्धा मागणी केली होती हा पूल व्हावा म्हणून. पण अजितदादांनी त्यावेळेस सांगितलं की आता कोरोनाचा काळ आहे, निधी उपलब्ध होणार नाही, वर्ष 6 महिने जाऊन द्या, त्यानंतर ह्या पुलाला आम्ही निधी देऊ. त्यानंतर आमच्या वडिलांचं दुःखद असं निधन झालं आणि त्यानंतर तो विषय थोडा लांबला. त्यानंतर आमचे बंधू रवींद्रप्पा भेगडे आणि स्वतः मी असेल आणि आमचे स्थानिक ग्रामस्थ असेल, त्या पूल होण्यासाठी आम्ही कायम प्रयत्न करीत होतो, मागणी करीत होतो. रवींद्र भेगडे आमचे बंधू यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्याकडे पाठपुरावा केला आणि त्यानंतर त्यांनी या पुलाला मंजुरी पण दिली आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी त्या पुलाला मंजुरी मिळाली होती. अनेक शासकीय काही तांत्रिक अडचणी असतील त्या दूर करीत करीत आता त्या पुलाचं सगळे प्रोसेस पूर्ण झाली होती आणि आता थोड्या दिवसात हा पूल चालू होणार होता असं प्रशासनाने आम्हाला सांगितलं होतं. आणि कालच त्याचं जो साखव पूल होता त्या ठिकाणचा तो काल कोसळला आणि एक दुर्घटना झालेली आहे आणि त्या ठिकाणी लोक मृत्युमुखी पडली, काहींना लागलेला आहे. ही अत्यंत दुःखद घटना झालेली आहे. ही घटना व्हायला नव्हती पाहिजे पण ती झालेली आहे. या घटनेचं कोणी आता राजकारण न करता जो नवीन पूल मंजूर झालेला आहे तो पूल माननीय मुख्यमंत्री असतील, माननीय दोन्ही उपमुख्यमंत्री असतील, यांना मी ग्रामस्थांच्या वतीने मागणी करतो की जो नवीन पूल झालाय तो युद्ध पातळीवरती त्या ठिकाणी करून या ठिकाणी जाणाऱ्या येणाऱ्या लोकांची जी अडचण झालेली आहे, आता त्या ठिकाणी अनेक शेतकरी असतील, कामगार असतील, शाळेचे कॉलेजचे विद्यार्थी या ठिकाणी ये जा करीत होते, त्यांना जाण्यासाठी आता 20 किलोमीटरचा प्रवास वाढणार आहे.
तर आता ते खूपच अडचणीचा विषय झालेला आहे. त्यामुळे शासनाने किंवा जिल्हा प्रशासन असेल यांनी या संदर्भात अधिक लक्ष देऊन हा जो नवीन पूल बांधण्यात येणार आहे तो युद्ध पातळीवर त्याचं काम सुरू करून या ठिकाणी तो पूल बांधण्यात यावा अशी ग्रामस्थांच्या वतीने आम्ही मागणी करीत आहोत.
अगदी. आणि NDTV मराठीच्या माध्यमातून आपली ही मागणी प्रशासनापर्यंत पोहोचवण्याचा आमचा सुद्धा प्रयत्न असेल. या सगळ्या संदर्भात आपण माहिती दिली, चर्चा केली, त्यासाठी आभारी आहे. तर इंद्रायणी पुलाबाबतची दोन महत्त्वाची पत्र NDTV मराठीच्या हाती लागली आहेत. गेल्याच वर्षी पुलासाठी 80,000 निधी मंजूर झालेला होता, मात्र निधी मंजूर होऊन सुद्धा पूल बांधण्यात आला नाही. गेल्याच वर्षी पुलासाठी हा निधी मंजूर झाल्याची माहिती मिळतेय. दरम्यान इंद्रायणी नदीवरील पूल कोसळून झालेली दुर्घटना दुर्दैवी असल्याचं सांगत या दुर्घटनेच्या कारणांची चौकशी करून दोषींवर कठोर कारवाई करण्यात यावी अशी माहिती उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. जखमींना आवश्यक ती वैद्यकीय मदत शासनामार्फत तातडीनं दिली जाईल. अफवांवर विश्वास न ठेवता अधिकृत यंत्रणांकडूनच मिळणाऱ्या माहितीवर आपण विश्वास ठेवावा. आपण सर्वांनी संयम बाळगून प्रशासनाला सहकार्य करावं असं आवाहन अजित पवार यांनी केलंय. तर या दुर्घटनेबाबत पुण्याच्या तहसीलदारांनी काय माहिती दिली आहे पाहूयात.
कंप्लेंट नहीं आया है. जो हॉस्पिटल में भर्ती है उनके ऊपर उपचार शुरू है और इधर हम आगे में कुछ मिसिंग के कंप्लेंट तो नहीं है, लेकिन नदी के प्रवाह में कुछ है तो उसका सर्च कर रहे हैं.
अभी सर्च ऑपरेशन वापस कभी स्टार्ट होने वाला है?
नहीं, सर्च की अभी करेंगे क्योंकि मिसिंग ऐसा कोई कंप्लेंट हमारे पास तो अभी तक नहीं.
कुछ ऑफिशियल जो आंकड़ा है वो बताया नहीं जा रहा है, कितने लोग मिसिंग है, कितने लोग का डेथ है?
नहीं, मिसिंग तो कोई नहीं है, डेट 4 है.
तर इंद्रायणी नदीच्या प्रवाहात काही जण वाहून गेल्याची भीती सुद्धा व्यक्त केली जाते. तर या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्या सोबत आहेत. राहुल, काय अपडेट्स आहेत?
हे आहेत की NDRF ने अधिकृतपणे आता हे रेस्क्यू ऑपरेशन थांबवलेलं आहे. 4 मृतदेहापैकी दुर्दैवाने एकाच कुटुंबातले 2 सदस्य आहेत. पिता आहेत 35 वर्षाचे आणि छोटंसं बाळ आहे 5 वर्षाचं. आणि त्याशिवाय एक 60चे गृहस्थ आहेत. जे जखमी आहेत ना त्यांची बऱ्यापैकी म्हणजे 12-13 जणांची प्रकृती गंभीर आहे. खास करून ज्यांना हेड इंजुरीज आहेत, ज्यांच्या डोक्याला मार लागलाय, त्यांची प्रकृती ही पुढच्या 24 तास हे ऑब्व्हियसली अंडर ऑब्झर्वेशन असेल आणि त्यानंतर त्यांना उपचार करून घरी त्यांना रुग्णालयातनं सुट्टी दिली जाऊ शकते. बऱ्याच जणांना किरकोळ स्वरूपाच्या जखमा झाल्या होत्या. पण आता ह्या क्षणाची सगळ्यात मोठी बातमी ही की हे आधीच होणं अपेक्षित होतं हा पूल. आता त्या पूल का नाही झाला त्याबद्दल चौकशी समितीने या सगळ्या गोष्टी होतील. अजूनही पालकमंत्र्यांनी ह्या ठिकाणाला भेट दिलेली नाही. पालकमंत्री, राज्याचे उपमुख्यमंत्री आणि श्री आपल्या ह्या जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार आहेत, त्यांनी अजूनही या ठिकाणी भेट दिलेली नाहीये, त्याबद्दलही लोक बोलतायत. आता जी दोन पत्र आली त्या दोन पत्रातनं दिसतं आहे आपल्याला की या निधीचं काम, या पुलाचं काम आधीच होणं अपेक्षित होतं, ते झालेलं नाहीये. रुग्णालयामधली आत्ताची स्थिती अशी आहे की लोक ते जे 4 मृतदेह आहेत त्यांच्यावरती आज अंत्यसंस्कार केले जाणार आहेत. काल रात्री त्यांचं PM पूर्ण झालेलं आहे आणि जे 12-13 लोक ICU मध्ये भरती आहेत त्यांच्या उपचारासंदर्भामध्ये म्हणजे त्यांच्या उपचाराचा खर्च कोण करणार हाही मोठा प्रश्न आहे. कारण काही रुग्णालयांनी या रुग्णाच्या नातलगांना डिपॉझिट पण जप्त त्या रुग्णालयामध्ये त्यांना जमा करायला सांगितलेलं आहे.
अगदी. NDRF कडनं या सगळ्या संदर्भात आता काय माहिती देण्यात आली आहे? म्हणजे कार्य तर थांबवण्यात आलेलं आहे, मात्र अधिकृत त्यांच्याकडनं काय सांगण्यात आलंय?
नाही, त्यांनी सांगितलं की आता रेस्क्यू ऑपरेशनची गरज नाहीये, कारण जेवढे मिसिंग होते त्यांना आम्ही रेस्क्यू केलेला आहे. त्यामुळे मृताचा आकडा वाढला की काय ह्याबद्दल अजून कुणी बोललेलं नाहीये. किंवा जे रेस्क्यू करण्यात आले 3 काल रात्री मिसिंग होते जेव्हा ऑपरेशन थांबवलं, आता थोड्या वेळापूर्वी ते ऑपरेशन पूर्णत्वास गेलं असं NDRF ची टीम म्हणते आहे. मग याचा अर्थ त्या तिघांनाही वाचवण्यात यश आलेलं आहे असा होतो, किंवा मग दुर्दैवाने मृताचा आकडा वाढलाय. पण या क्षणाला त्या संदर्भातले तपशील नाहीयेत. एवढं आपण म्हणू शकतो की NDRF कडनं आता हे ऑपरेशन थांबवण्यात आलेलं आहे.
अगदी.
आणि पाऊस मोठ्या प्रमाणात सुरू झालाय पुन्हा एकदा.
धन्यवाद सविस्तर माहितीसाठी.